छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दिवसेंदिवस शेतकऱ्यांना पाहिजे तसे उत्पन्न होत नाही. उत्पन्नामध्ये बहुतांश घट झाली आहे. शेतकरी रात्रंदिवस राबराब राबून कष्ट करत आहे, परंतु समाधानयुक्त पीक मिळत नसल्याचं समोर येत आहे. शेती का पिकत नाही असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. रासायनिक खत आणि फवारणीची महागाई गगनाला भिडली आहे. शेतकऱ्यांना शेती करणं कठीण झालंय. शेती कशी पिकेल, कसं उत्पन्नात वाढ होईल म्हणून लाखो शेतकरी जैविक शेतीकडे वळलेत. यातच अचलपूर तालुक्यातील पथरोड गावचे जयेश धामोडे यांनी दीड एकर शेतीमध्ये इंडिया ॲग्रो कंपनीचे प्रॉडक्ट वापरून वांगी या पिकाचे चक्क लाखो रुपयांचं पीक घेतलंय. या शेतकऱ्याला दीड एकरामध्ये भरपूर उत्पन्न झालंय. शेतकऱ्यांनी आज शेती उत्पन्न वाढवायचं असेल तर जैविक शेतीकडे वळण्याची काळाची गरज आहे. इंडिया ॲग्रो प्रॉडक्ट संदर्भात शीतल सतीश माहुलकर यांनी तमाम शेतकऱ्यांना या प्रॉडक्टचे रिझल्ट सुद्धा दिलेत असं आमच्या प्रतिनिधींशी त्यांनी बोलताना सांगितलंय. त्यामुळे आज हजारो शेतकरी जैविक शेतीकडे वळून जैविक शेती करताय. My lifestyle private limited company बऱ्याच वर्षापासून संपूर्ण भारतभर काम करते.
अ, मॅडम, आपलं नाव काय?
शीतल सतीश माहुलकर,
अ, आपण राहणार कुठं आहे?
Patrod.
Patrod. अ, काय म्हणजे कोणत्या प्रकारचे हे प्रोडक्ट्स आहेत? आज आपण अ, तुम्ही या शेतामध्ये आलेला आहे. हे हे प्रोडक्ट्स आहे, हे कोण्या कंपनीचे प्रोडक्ट्स आहेत?
M I lifestyle marketing global private limited ह्या कंपनीचे प्रोडक्ट आहे आणि याच्यामध्ये एक ब्रँड आहे इंडिया ग्रो आणि इंडिया ग्रोमध्ये हे शेतीचे प्रोडक्ट आहे ऑर्गॅनिक.
किती वर्षापासून ही कंपनी लॉन्च आहे?
खूप बरेचसे वर्ष झाली आहे. तर आता जवळपास जर बोललो तर कमी दिवसामध्ये कंपनीचे रिझल्टही छान आहे आणि खूप टर्नवर गेलेला आहे कंपनीचा जास्तीत जास्त.
आणि आज या ठिकाणी आपण आलेले आहेत, हे इंडिया ॲग्रोचे हे जे प्रोडक्ट्स आहेत हे कोण्या पिकावर यूज केलेले आहेत?
हे ऑल पिकावर यूज केले आहे. जवळपास हे जे शेतकरी आहे एक वर्षापासून आपले प्रोडक्ट यूज करत आहे आणि वांगी या शेतामध्ये आपण आज इथे उपस्थित आहे आणि बरेचसे वर्ष झाले हे वांगी करत आहे, पण मागच्या वर्षीपासून तर या वर्षीपर्यंत यांनी लाखो रुपये इन्कम याच्यामधून घेतलेला आहे.
लाखो रुपयाचं इन्कम झालेलं आहे. अ, हे जे हे जे प्रोडक्ट्स आहेत, हे या प्रोडक्टचे रिझल्ट कुठं कुठं आहेत?
ऑल पिकावर रिझल्ट आहे सर याचे.
महाराष्ट्रामध्ये आहे, भारतामध्ये आहे, कुठं कुठे याचे रिझल्ट आहेत?
पूर्ण महाराष्ट्रभर चांगले रिझल्ट आहे ह्या प्रोडक्टचे.
चांगले रिझल्ट आहे. आणि अ, कुठंतरी आज हे अ, जमीन आहे, हे शेती आहे, हे शेतकऱ्यांची अ, रासायनिक खतामुळे कुठंतरी निकष झालेली आहे. शेतकऱ्यांना पिकत नाही आहे, शेतकऱ्यांची आत्महत्या वाढलेल्या आहे, शेतकरी चिंतेत आहे. शेतकऱ्यांचे येऊन समजा अ, विद्यार्थ्यांची फी भरायला सुद्धा त्यांच्याकडे पैसे नसतात. अ, कुठंतरी शेतकरी आज शेतकऱ्याचं कुठंतरी खच्चीकरण झालेलं आहे. आणि या तमाम शेतकऱ्यांना आपण या इंडिया ॲग्रोच्या प्रोडक्टच्या संदर्भात काय सांगाल, काय आवाहन कराल?
अ, सर, मी तर हेच सांगणार की आता बरेचसे वर्ष झाले मी ह्या कंपनीमध्ये काम करत आहे आणि काम करता करता बरेचशा शेतकऱ्यांना रिझल्ट येत आहे आणि उत्पन्नातसुद्धा वाढ होत आहे. आता जर पाहिलं तर रासायनिक करू करू उत्पन्नात अ, कमी हो उत- कमी उत्पन्न होत आहे आणि जर पाहिलं तर इन्कमही कमी होत आहे. पण इथं एक अ, मी असं मार्गदर्शन करणार शेतकऱ्यांना की तुम्ही जैविककडे वळा आणि बरेचसे शेतकरी इथं तर जैविककडे वळत आहे. मला तर वाटते अ, जास्तीत जास्त लोकसंख्येनं जुळलेले पाहिजे आणि एक इथं कसं आहे, इन्कम सोर्ससुद्धा आहे. जिथं आपण रासायनिक घेत आहे तिथं आपलं कुठेतरी इन्कमही कमी होत आहे आणि आत्महत्येचं प्रमाणही वाढत आहे. पण इथं जर जुळले तर तुम्हाला इन्कम घेण्याची सुद्धा संधी आहे. हेच मार्गदर्शन करणार आणि अ, प्रत्येक शेतकऱ्यांनी जैविक शेती करायला पाहिजे. जय my lifestyle and only on my lifestyle.
ह्या होत्या आपल्यासोबत मायलास्ट कंपनीच्या मॅडम. यांनी अ, संबंधित शेतकऱ्यांना आवाहन केलेलं आहे की अ, श- रासायनिक शेतीमुळे कुठेतरी आपली आज शेती निकष झालेली आहे आणि इंडिया ॲग्रोचे यांचे हे प्रोडक्ट्स आहे. हे कंपनी बरेच वर्षापासून लॉन्च आहे. बरेच शेतकरी इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट्स वापरतसुद्धा आहेत, यूजसुद्धा करत आहे. शेतकऱ्यांना, तमाम शेतकऱ्यांना कुठेतरी आज फायदा होत आहे आणि शेतकरी कुठेतरी आज सुखाची जिंदगीसुद्धा जगत आहे. आणि जे शेतकऱ्यांना हे इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट यूज करायचे असतील त्यांनी अ, हे प्रोडक्ट यूज करावे आणि आपले तमाम उज्ज्वल भविष्य आणि मुलाचं भविष्य हे साकार करावे, असे या मॅडमचं अ, यांनी संबोधित केलेलं आहे. तर मी मंगेश इंगळे. अ, आज अ, पथरोट या गावामध्ये हे आपल्यासोबत शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांनी गेल्या एक वर्षापासून इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट हे यूज करत आहेत. या शेतकऱ्यांनी आम्हाला हे प्लॉट दाखवलेलं आहे. इथं एका वर्षांनी यांनी भरपूर असं लाखो रुपयाचे इन्कम घेतलेलं आहे. आपण यांच्याकडून जाणून घेऊ की अ, मला सांगा, आपलं नाव काय
यश सुरेश धांबळे.
आणि आपलं राहणार कुठं आहे?
पत्रोट.
आणि अ, या वांगीचा प्लॉट आपला किती एकराचा आहे?
दीड एकराचा.
दीड एकराचा. दीड एकरामध्ये आपण इंडिया ॲग्रोचे हे जे प्रोडक्ट्स आहेत हे किती वर्षापासून आपण यूज करत आहे?
दोन महिन्यापासून.
दोन महिन्यापासून यूज करत आहे. आणि आपल्याला अ, या वांगीचा दोन महिन्यापासून आपण यूज करत आहे, किती रुपयाचा आपल्याला फायदा झालेला आहे?
लाखो रुपयाचा.
लाखो रुपयाचा फायदा झालेला आहे. आणि आपण या प्रोडक्टबद्दल काय सांगाल? म्हणजे प्रोडक्ट्स आहे ते, हे प्रोडक्ट खरोखर अ, शेतकऱ्यांनी यूज करायला पाहिजे की नाही?
हो.
यूज करायला पाहिजे. खरोखर याचे रिझल्ट आहेत ना?
चांगले आहे.
चांगले आहेत. ठीक आहे. तर हे होते आपल्यासोबत पथरोड या गावचे शेतकरी. यांना या इंडिया अ, ॲग्रोचे हे जे प्रोडक्ट्स आहेत यांच्या अ, हे प्रोडक्ट्स यांनी गेल्या दोन महिन्यापासून यूज केलेलं असं या यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि या दोन एकराच्या या दीड एकराच्या या वांगीच्या प्लॉटमध्ये यांना आज लाखो रुपयाचं कुठेतरी यांना आज उत्पन्न झालेलं आहे. खरोखर शेतकऱ्यांनी रासायनिककडे न वळता कु- कुठेतरी ऑर्गॅनिककडे जर हे जर शेत शेतकरी जर वळले तर यांना कुठेतरी त्यांच्या जीवनामध्ये कुठेतरी फायदा होईल. हे कंपनी गेल्या अ, कित्येक वर्षापासून कार्य करत आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, amravati.
News G nine महाराष्ट्रासाठी स्पेशल रिपोर्टर मंगेश इंगळे, amravati.